मित्रांनो नमस्कार, मी संजय काटे, संजय आश्रममध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, हा चॅनल आपला आहे, आपण सहकार्य करीत आहात, पण ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी तातडीने सबस्क्राईब करावं ही नम्र विनंती. श्रीगोंद्यातील प्रशासकीय अधिकारी व कर्मचारी कायमच चांगल्या वाईट चर्चेत असतात. काम करणाऱ्या सरकारी नोकरांना या अशा ठराविक मक्तेदारी करणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांमुळे नाहक मनस्ताप सहन करावा लागतो. सध्या श्रीगोंद्यात बहुत सरकारी कार्यालयांचा कारभार हा महिलांच्या हाती आहे. सगळीकडेच बोगस कारभार सुरू नसला तरी महत्त्वाचे कार्यालय मध्यस्थी व दलाल यांनीच पोखरले गेल्याने तेथे कामे घेऊन जाणाऱ्या सामान्य व्यक्तींच्या नशिबी खिशाला कात्री आणि कायमच हेलपाटे येतात. यात कुठेतरी सुधारणा होऊन सामान्यांचे प्रशासन कधी होईल याची वाट श्रीगोंद्यातील नागरिक पाहत आहे. नवनिर्वाचित आमदार विक्रम बबनराव पाचपुते यांनी गेल्या आठवड्यात त्यांच्या कार्यालयात सरकारी अधिकारी कर्मचारी यांच्या साक्षीने लोकांची गाऱ्हाणे ऐकण्याचा कार्यक्रम घेतला. याला जनता दरबार असे नाव देण्यात आले होते. यापूर्वीची अशा प्रसंगातील गोंधळाची स्थिती लक्षात घेऊन ठराविक लोकांना आतमध्ये बोलावून त्यांचे प्रश्न समजावून घेऊन ते संबंधितांना ऐकवीत सोडविण्याचे आश्वासन देण्यात आले. सगळ्यांनाच एकत्रित बोलावले नाही याचे कारण असे देण्यात आले की प्रश्न बाजूला राहतात आणि व्यक्तिगत आरोपांचा गोंधळ होतो. आमदार विक्रम पाचपुते यांचे हे निरीक्षण खरे असले तरी या दरबारात अधिकारी व कर्मचाऱ्यांना लोकांच्या आरोपांपासून सेफ करण्याचा प्रयत्न तर झाला नाही ना, अशी शंका आहे. आमदारांना या निमित्ताने लोकांचे वैयक्तिक प्रश्न समजले असले तरी सरकारी कार्यालयातील अधिकारी व कर्मचाऱ्यांचा खरा कारभार समजलेला नाही असे म्हणावे लागेल. लोकांना खरा त्रास तर कार्यालयात व त्याबाहेरच्या आवारात होतो. सामान्यांची खरी गळचेपी तेथे होते व आमदारांना हे माहितीही असेल, कारण गेली अनेक वर्ष त्यांचे वडील माजी मंत्री बबनराव पाचपुते यांच्या माध्यमातून खरा कारभार विक्रम पाचपुते हेच काही वर्ष सांभाळत आहेत. पण गोंधळ नको म्हणून अधिकाऱ्यांना संरक्षणाचे कवच दिले हे चांगले झाले असे गृहीत धरले तरी कार्यालयातील सामान्यांची गळचेपी व अधिकारी कर्मचाऱ्यांच्या अडचणी ते समजावून घेऊन त्यातून मार्ग काढतील अशी अपेक्षा आपण करूयात. तालुक्यातील सर्वात महत्त्वाचे कार्यालय म्हणजे तहसील आहे.
क्षितिजा वाघमारे या तेथे Tahsildar म्हणून काम पाहत आहेत. लोकसभा निवडणुकीपूर्वी त्यांच्याकडे कारभार आला. लोकसभा व विधानसभा या दोन अत्यंत महत्त्वाच्या निवडणुका त्यांनी हाताळल्याने श्रीगोंद्याला त्यांनी पुरते ओळखले असे म्हणावे लागेल. पण यापूर्वी येथे असणाऱ्या वंदना खरमाळे यांनी ज्या आक्रमक पद्धतीने काही महिने काम केले त्यांच्या तुलनेत वाघमारे यांचे काम फिके पडते असे दुर्दैवाने म्हणावे लागेल. त्याचे सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे त्यांच्या कार्यालयातील कर्मचाऱ्यांवर अजिबात नियंत्रण नाही. कर्मचारी त्यांचे ऐकत नाहीत आणि कर्मचाऱ्यांचे त्या समजावून घेत नाहीत अशी तेथील स्थिती आहे. यात सामान्यांना मॅडम कमी वेळा भेटतात असाही नाराजीचा सूर ऐकू आला. कार्यालयाभोवताली वर्षापासून असणारे दलालांचे जाळे तसेच आहे. त्यातच भर आता तेथे काही खाजगी लोकांची नेमणूक झाल्याने बहुतेक कार कारभार हा त्यांच्या त्या खाजगी लोकांच्या हाती असतो. विशेष म्हणजे ठराविक अधिकाऱ्यांनी नेमलेले हे खाजगी लोक गौण खनिजच्या कारवाईसाठी पथक निघाल्यावर नदीकाठी टीप देणारेही यातीलच काही जण असतात, हेही विशेष. तहसील कार्यालयात सध्या एका मोठ्या गैरव्यवहाराची चर्चा सुरू आहे. सोशल मीडियातून याबद्दल आरोप होत आहेत. एकूणच तहसीलचा कारभार सुधारावा यासाठी खुद्द आमदारांनाच लक्ष घालावे लागणार आहे. याच तहसील कार्यालयाच्या आवारातील दोन अजून महत्त्वाचे कार्यालय म्हणजे दुय्यम निबंधक व भूमिलेख लेख अभिलेख कार्यालय आहे. कायमच हे दोन्ही कार्यालय चर्चेत असतात. पैशाची मोठी देवाणघेवाण अर्थात अधिकृतरित्या होणारे दुय्यम निबंधक कार्यालय आहे. म्हणजे तेथे जमीन खरेदी विक्रीचे व्यवहार होत असल्याने अधिकृत पैशांची देवाणघेवाण होते असे म्हणावे लागेल. पण तेथे काही दलालांचा व मध्यस्थांचा राबता असतोच. त्याविरोधात काही महिन्यांपूर्वी एका संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दलालांच्या नावांसह तक्रार दाखल करीत उपोषणाचा इशारा दिला होता. त्यानंतर संबंधित तहसील कार्यालयाने संबंधितांना नोटिसा जारी करून तेथील कारभारात हस्तक्षेप करू नये असे सुनावले होते. पण तो इशारा, ते नोटीस हे कागदावरच राहिले. साहेबांचे पान आजही या लोकांच्या हस्तक्षेपावर हालत नाही असा आरोप तेथील काही व्यक्तींनी केला. सर्वात जास्त गोंधळ असणारे कार्यालय म्हणून भूमी अभिलेख कार्यालयाचा उल्लेख होत आहे. अर्थात हे खरं की खोटं हे सामान्यांना व त्या अधिकाऱ्यांनाच माहीत. तेथील कामांना अचानक फाय पडतात, अर्थकारणाशिवाय कामे होत नाहीत अशी अनेक उदाहरणे यापूर्वीही घडली आहेत. आमदारांच्या जनता दरबारात तेथीलच जास्त विषय चर्चेला गेला असे समजते. हे कार्यालय म्हणजे दलाल मध्यस्थींचा अड्डा असल्याने अनेक आरोप झाले आहेत. आमदार विक्रम पाचपुते यांनी या कार्यालयाचा एक स्वतंत्र दरबारच भरवायला हवा, म्हणजे खरे काय हे वास्तव पुढे येईल.
पंचायत समितीत सध्या बी डी ओंच्या आधिपत्याखाली कारभार आहे, म्हणजे राणी फराटे या बी डी ओ तेथील प्रशासक आहेत. त्यांचे काम भलेही चांगले असेल, पण त्यांचे किती अधिकारी व कर्मचारी ऐकतात हा संशोधनाचा विषय आहे. ठराविक अधिकारी व कर्मचारी तेथील कारभार पाहतात आणि काहीजण त्या काम पाहणाऱ्या अधिकाऱ्यांची व कर्मचाऱ्यांची तक्रार वरिष्ठाकडे करतात. एवढेच काम काही जणांना राहिले आहे. यात महत्त्वाच्या चार कार्यालयांचा कारभार आपण आज लोकांसमोर मांडला. इतरही कार्यालयांचा असाच आढावा पुढच्या काही काळात मांडणार आहोत. परंतु या कार्यालयातील अधिकाऱ्यांना स्वतःची सरकारी निवासस्थाने व्यवस्थित नाहीत. त्यांना राहण्यासाठी चांगली अद्ययावत निवासस्थानांची गरज आहे. ते आता भाडोत्री ठिकाणी राहतात, त्याचाही विषय महत्त्वाचा आहे. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या ज्या काही अडचणी आहेत त्याही आमदारांनी ऐकून घेतल्या पाहिजेत, त्या सोडवण्यासाठी पाठपुरावा केला पाहिजे. कारण केवळ सामान्यांच्या किंवा येणाऱ्या लोकांच्याच अडचणी असतात असं नाही, तर कार्यालयात काम करणाऱ्या लोकांच्या सगळ्यात जास्त अडचणी असतात. फक्त त्या कुणी मांडत नाही, त्याच्यामुळे त्या पुढे येत नाहीत, त्या कार्यालयातच दाबल्या जातात. तर त्यांच्याही अधिकारी व जे सरकारी कर्मचारी आहेत त्यांच्याही अडचणी एकदा आमदारांनी सोडवून घेतल्या पाहिजेत, त्यांनाही मदत केली पाहिजे, यासाठीही प्रयत्न व्हावेत. धन्यवाद मित्रांनो.